जय हनुमान धेरंड आपण चला, वरसोई वाशी आलेला आहे. सत्कार करू आणि नंतर पोच मारू ना. पहिला ऋषिकेशचा घेऊ आपण तिथेच आणि मग लगेच त्याला.
झुंजार कणे अनेक वर्ष या कणे गावाच्या नावासाठी कडवी झुंज देणारा सुप्रेश मात्र माघार त्याला प्रत्युत्तर देणार दर्यावर्दी नागाव बंदर संघाकडून अकरा नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू चढाई करतोय झुंजार कणेच्या प्रांगणात.
सुयश सुयश लडगे
सातास सुयश लडगे असा हा खेळाडू आपण पाहताय क्रीडांगण नंबर दोन वर.
सुयश लडगे अर्थात आपण बघतोय अलिबाग रेवस पंचकोशीमध्ये खेळणारा नवगाव गावचा सुपुत्र आहे. नवगाव संघाकडून म्हणजेच बोरेश्वर नवगाव या पंचकोशी संघाकडून तो खेळलाय आणि आज जिल्हास्तरीय कबड्डी खेळतोय. हे यश अलिबाग रेवस पंचकोशीचं आहे.
तो निघालाय बंटी बांधनकर, झुंजार कणे संघाचा घणाघाती हल्ला चढवणारा. क्षेत्ररक्षण होईल की यशस्वी होईल, मात्र माघार त्याला प्रत्युत्तर देतोय दर्यावर्दी नागाव बंदर संघाचा
सुयश लडगे आपण बघतोय
अंकित खोत.
कुमारगट रायगडच्या संघामध्ये निवड झालेला होता. असा सुयश लडगे आपण मैदान क्रमांक दोन वरती पाहतो. नवगाव गावचा हा सुपुत्र.
तर चढाईची धुरा नवयुवक मंथन भोईर चढाई करेल नागावच्या प्रांगणात. जय हनुमान धेरंड विना विलंब या आपणास अंतिम पुकार दिलेला आहे. हल्ली खेळाडूला सुद्धा सोना चांदीसारखे भाव वाढलेले दिसत आहेत. विना विलंब या मित्रांनो, रसिक वर्ग आतुरतेने वाट पाहत आहे.
चला सुमित रोहन, आपण आपला संघ उपस्थित करायचा लगेच. आणखीन एक खेळाडू आपण पाहतोय जो अलिबाग रिवर्स पंचकोशीमध्ये जय हनुमान वायश्य संघामधून खेळतोय, तो म्हणजेच मंथन सुर्वे. आपण पाहतोय क्रीडांगण क्रमांक दोन वरती नागाव संघामधून तो खेळतोय. मंथन सुर्वे हा सुद्धा एक अलिबाग रेवस पंचकोशी अर्थात जय हनुमान वायश्य संघाचा खेळाडू आज जिल्हास्तरीय स्पर्धा खेळतोय.
खेळाडू नाम
जय हनुमान धेरंड आपला प्रतिस्पर्धी संघ मैदानावर येऊन दहा मिनिटं झालेली आहेत. आपण अजूनही मैदानावर येत नाही आहात. विनाविलंब मैदानाकडे चला. सुमित पाटील आपला संघ घेऊन लवकर मैदानाकडे चला.
शेवटची तीस सेकंद आयोजकांकडून धेरण संघासाठी. अरे दोन खेळाडू येत आहेत, दुसरे खेळाडू बाहेर, हे काय म्हणजे नवरा आला आणि वराड मागे राहिला अशी परिस्थिती आहे. अरे वेळेला महत्व द्या, डिसिप्लिन आहे. लाजवाब ही स्पर्धा. आयोजक तटस्थ आहेत. आतापर्यंत तीन संघ बाद केलेले आहेत. पुढील होणारा सामना पांडवादेवी रायवाडी नवयुवक खिडकी, आकादेवी बोरी आई पांडवादेवी रायवाडी. आपण जय्यत तयारीत राहा. तिसऱ्या पुकारला जर हजर राहिलात नाही तर बाद केलं जाईल. सन्माननीय उपस्थित मान्यवर कैलासजी गजने साहेब येथे उपस्थित, त्यांचा यथोचित सन्मान मी विनंती करतोय. नितीनजी नार्वेकर साहेबांना विनंती करते, आपल्या शुभहस्ते आपण कैलासजी गजने साहेबांचा यथोचित सन्मान करायचा आहे. आता ज्यांचं शुभागमन या स्पर्धेला झालं, ज्यांच्या माध्यमातून एक मोठी स्पर्धा आणि ती यशस्वी करून दाखवली, असे सन्माननीय कैलासजी गजने साहेबांचा यथोचित सन्मान आपण करणार आहात. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या व्यक्तिमत्वासाठी.
अर्थात कैलासजी गजने म्हटल्यानंतर बैलगाडी सम्राट सेमीफायनलमध्ये कित्येक वेळा प्रथम क्रमांकाचं पारितोषिक अलिबाग तालुका नव्हे तर मुरुड तालुक्यामधून ज्यांनी आणलं ते म्हणजेच कैलासजी गजने. गजने बंधूंची गाडी अगदी वेगाने धावते असे गजने बंधू आपण बघतोय. बैलगाडी सम्राट या ठिकाणी त्यांचं स्वागत आणि सन्मान होतोय. खूप खूप धन्यवाद. लागोपाठच्या दोन्ही स्पर्धेमध्ये आपण कातलपाडा गावात आलात त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. खेळाडूंना सांगतोय, चमत्काराशिवाय नमस्कार नाही आणि पराक्रमाशिवाय पोवाडा नाही. जर धारदार चढाया केल्यात ना, व्यासपीठावर ही बसलेली व्यक्तिमत्व सर्व दानशूर आहेत. पैशांचा पाऊस पाडल्याशिवाय सर राहणार नाहीत. फक्त मेहनत खेळाडूंना घ्यावी लागेल.
नक्कीच, परंतु आजच्या स्पर्धेला काय आहे, फक्त ग्रामस्थांकडून देणगी घेतली जाईल. बक्षीस तुम्ही लावू शकता, खेळाडूंवरती बक्षीस लावा, परंतु कुठल्याही मान्यवरांकडून किंवा इतर लोकांकडून कोणाकडूनही देणगी आजच्या स्पर्धेला स्वीकारली जाणार नाहीये अशी या मंडळाची आपल्याला विनंती आहे. आजचे सर्व पाहुणे हे आमचे या ठिकाणी येतील आणि सन्मान स्वीकार करतील एवढीच अपेक्षा आहे. खेळाडूंवरती पैसे खूप लावू शकता तुम्ही.
खेळाडूंच्या चांदी होणार, कारण व्यासपीठावर विराजमान सर्व दानशूर व्यक्तिमत्व पिंट्या नार्वेकर, प्रसन्न सुर्वे साहेब, उपस्थित गजने साहेब, राजनभाई नार्वेकर सर आदी सर्व काका ठाकूर साहेब, मनोहर पाटील साहेब, सुनील घरत साहेब आदी सर्व मान्यवर व्यासपीठावर उपस्थित आहेत.
अत्यंत मोठी लढत आपण बघतोय.
तसेच सन्माननीय प्रकाशजी ठाकूर साहेब आदी सर्व मान्यवर. तर घेऊन बोलतोय त्याच मैदानाकडं, ज्या मैदानाकडं तमाम रायगडकरांचं लक्ष लागलंय. अर्थात हे कातलपडाचं मैदान, कोण जिंकणार कोण हरणार आणि विजयाचा गुल्लाल याच गावात कोण उधळणार, पाहणं रंजक ठरणार आहे.
क्रीडांगण क्रमांक दोन वरती आपण बघतोय झुंजार कणे विरुद्ध नागाव असा सामना क्रीडांगण क्रमांक दोन वरती सुरू आहे. पाच दोन अशा फरकाने आघाडीवरती झुंजार कणे हा संघ आपण पाहतोय. अत्यंत चांगली आघाडी, तीन गुणांची आघाडी घेतली, लीड घेतलेला आहे.
पुढील मॅचेस पुकारा, पहिले पुकार देऊन टाका दोन्ही चारही संघांना.
चालेल, क्रीडांगण क्रमांक दोन वरती आकादेवी बोरे विरुद्ध आई पांडवादेवी रायवाडी आणि क्रीडांगण क्रमांक एक वरती पांडवादेवी रायवाडी विरुद्ध नवयुवक खिडकी. सर लाईनअप करा दोन्ही संघांना. क्रीडांगण क्रमांक एक वरती लाईनअप करा. Ranjit sir, Ranjit sir lineup करा. तिथे दोन सत्कार होणार आहेत. अर्थात सत्कार मूर्ती आहेत ऋषिकेश राऊत क्रिकेटपटू आणि श्रेयश रवींद्र म्हात्रे बॉडी बिल्डर यांचा आपण सत्कार क्रीडांगणावरती घेतोय. तर प्रथम सत्कार मूर्ती असेल ऋषिकेश राऊत क्रिकेटपटू. चला आपण दोन्ही सत्कार मूर्ती आपण क्रीडांगणावरती चला. आणि मान्यवरांना सुद्धा विनंती करतोय, गजने बंधू कैलासजी गंजने आणि संपूर्ण मान्यवर आपण क्रीडांगणावरती सत्कारासाठी चला. Manohar Patil sir, Gharat sir, Malvi sir आपण चला तिकडे. संतोषजी कीर साहेब, मालवी सर, आपण नितीनजी नार्वेकर साहेब आणि सर्व ग्रामस्थ आपण सत्कारासाठी तिकडे जायचं. आपल्या शुभ हस्ते शुभ उपस्थितीमध्ये हा सत्कार होणार आहे. सत्कार होणार आहे प्रथमतः ऋषिकेश राऊत क्रिकेटपटू ऋषिकेश राऊत याचा सत्कार होईल. अर्थात या खेळाडूची निवड झाली होती, अर्थात रायगड जिल्ह्याच्या संघामध्ये निवड झाली. रायगड संघाचा तो कॅप्टन राहिला. महाराष्ट्र प्रीमियर लीगमध्ये निवड झाली. रायगड रॉयल संघाकडून तो खेळला होता. असा ऋषिकेश राऊत हा किहीम गावचा सुपुत्र आणि एच आर फिटनेसचा मालक ऋषिकेश राऊत याचा आपण सन्मान घेणार आहोत, सत्कार घेतोय.
जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या ऋषिकेश राऊत यांच्यासाठी. एक धडाडीचा व्यक्तिमत्व आणि त्याचा सन्मान केला जातोय. सन्माननीय आदरणीय राजनभाई नार्वेकर साहेबांच्या शुभ हस्ते मायेची बासी शाल आणि प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ.
आपण पाहतोय एच आर फिटनेसचा मालक आहे आणि त्याचबरोबर लेदर क्रिकेटचे धडे देण्यासाठी तो आज केईममध्ये सुद्धा त्या ठिकाणी ग्राउंड बनवलेला आहे त्याने तिकडे. आणि एच आर फिटनेस हे जिम आपण नेहमी पाहतो ते याच व्यक्तीने तयार केलं आहे आणि कित्येक खेळाडूंना फिटनेसचे धडे देतोय तोच ऋषिकेश राऊत या ठिकाणी सत्कार मूर्ती आहे, सन्मान मूर्ती आहे. त्यानंतर मी गजने बंधूंना, कैलास गजने यांना विनंती करेन पुढील सत्कार आपल्या शुभ हस्ते घ्यायचा आहे. अर्थात बॉडी बिल्डर श्रेयश रवींद्र म्हात्रे, सासोणे गावचा हा सुपुत्र, अर्थात Mahad Shri title winner, lion club Mandwa Shri title winner, lion Raigad Shri title winner असा बॉडी बिल्डर श्रेयश रवींद्र म्हात्रे.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. घामाच्या प्रत्येक थेंबातून ज्यांनी स्वप्न घडवलं, वेदनेशी मैत्री केली आणि अपयशालाही नमवलं, असा हा लोखंडी इच्छाशक्तीचा माणूस अर्थातच श्रेयश रवींद्र म्हात्रे. जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. आणि आता मात्र आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल श्रेयश आपली कलाकृती निश्चितच आपल्याला दाखवेल, आपली बॉडी आपणास पाहायला मिळेल. हल्ली माणूस किती श्रीमंत असो, जो शरीरयष्टीने बलदंड त्याच्यासारखा श्रीमंत माणूस नाही. तर आपण पाहूया आणि टाळ्यांचा गजर करूया. याच व्यक्तिमत्वासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. हो हो, बघावं आणि बघतच राहावं. जिम मध्ये घालवलेले तास, डाएट मधील कटकोर शिस्त आणि आज नाही तर उद्या मेहनत केली, सातत्यपूर्ण मेहनत, याचाच परिणाम म्हणजे आज घडलेला हा देह आणि या घडलेला व्यक्तिमत्व खरोखर एक जबरदस्त व्यक्तिमत्व श्रेयस रवींद्र म्हात्रे.
मित्रांनो, श्रेयश रवींद्र म्हात्रे अर्थात रवींद्र म्हात्रेचा सुपुत्र, सासोने गावचा रवींद्र म्हात्रे एक क्रिकेटपटू राहिलेला आहे सासोने संघाचा, फुलेदेवी सासोने, आणि त्याचा तो सुपुत्र शेतकरी वर्गामधून आलेला हा श्रेयश रवींद्र म्हात्रे आपण बघतोय. अगदी गरीब कुटुंबाचा हा सुपुत्र आहे रवींद्र म्हात्रेचा. त्याला तिकडे मॅच थांबवा.
सामनाधिकारी मॅच थांबवा.
रवींद्र म्हात्रे याची मेहनत, त्याचं कष्ट आणि त्याचं फल आज श्रेयश श्रेयशने या संपूर्ण सासोने गावाला आणि अलिबाग तालुक्याला, रायगडला दिलेला आहे.
अशा या प्रेरणादायी बॉडी बिल्डरचा आम्हाला अभिमान आहे. भविष्यातील असेच यशाचे शिखर चढत राहो आणि आपल्या कर्तृत्वानं गावाचं, जिल्ह्याचं, राज्याचं नाव उज्ज्वल करो, हीच मनापासून शुभेच्छा. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया अर्थातच श्रेयस रवींद्र म्हात्रे. प्रत्येकाला वाटतं की अशी शरीरयष्टी आम्हाला सुद्धा मिळावी, परंतु मेहनत घ्यावी लागेल. मेहनत, मेहनत आणि मेहनत. टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या मित्र हो. ज्यावेळी आपण झोपेत असतो त्यावेळी हीच व्यक्तिमत्व मेहनत करत असतात. यशाला शॉर्टकट नाही, फक्त मेहनत आणि मेहनतीच्या जोरावर ज्यांनी कमवली ही शरीरयष्टी. धन्यवाद. लाजवाब व्यक्तिमत्व.
आता मात्र सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या, संपूर्ण स्टेडियमने टाळ्या वाजवायच्या. मित्रांनो, थंडी आहे आणि थंडी असताना आपण सर्वांनी टाळ्या वाजवा, महिला वाजवायच्या, शेवटपर्यंत टाळ्या झाल्या पाहिजे. श्रेयश रवींद्र म्हात्रे, बॉडी बिल्डर, सासवण्याचा हा सुपुत्र.
बघावं आणि बघतच राहावं. धन्यवाद, आपण इथे उपस्थित राहिलात आणि या कार्यक्रमाची शोभा आपण वाढवलेली आहात.
अमित दादाचं कौतुक आहे. या फिटनेस इंडस्ट्रीमध्ये जळाजळ करणारे भरपूर लोक असतात, परंतु एक उदयोन्मुख खेळाडूला लोक प्रसिद्धी देणारा आमचा अमित दादा, ज्याने भूटान येथे आंतरराष्ट्रीय डेब्यूट केलं होतं, असा सर्वांचा लाडका बॉडी बिल्डर. ही फिटनेस
तर दिवलांग गावाचा सुपुत्र, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या अमित पाटील सरांसाठी. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालू हा पुढे वारसा. धन्यवाद सर, हा सन्मान आपण स्वीकारल्याबद्दल. पुढील सन्मान आता मात्र टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. सन्माननीय अमित पाटील सर यांचा सन्मान केला जाईल. हा सन्मान होतोय तुमचा, हा सन्मान होतोय तुमच्या कर्तृत्वाचा, हा सन्मान होतोय एक बलाढ्य नेतृत्वाचा. अमित पाटील सरांचा हा सन्मान केला जातोय. धन्यवाद साहेब हा सन्मान स्वीकारल्याबद्दल. ज्यांनी खरोखर रायगड जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रात नव्हे तर साता समुद्रापलीकडे पोहोचवलं असं अमित पाटील, मॅन फ्रॉम दिवलांग. धन्यवाद पेझारी. पुढील सन्मान धेरण जय हनुमान धेरण संघाचा एक उगवता सितारा, उदोन्मुख खेळाडू, ज्यांनी रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं आणि महाराष्ट्र राज्याचं कुमारगडाचं प्रतिनिधित्व केलं असा समीर हिरवे, ज्यांनी खरोखर आपल्या गरीब घरातून सुरुवात केली आणि खरोखर मेहनतीच्या जोरावर ज्याने खरोखर आकाशाला गवसणी घालण्यासारखं कार्य केलं, खेलो इंडिया आणि बीच कबड्डीमध्ये सुद्धा ज्यांनी प्रतिनिधित्व केलं असा समीर हिरवे राष्ट्रीय खेळाडू. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या समीर हिरवेसाठी. धन्यवाद हा सन्मान स्वीकारल्याबद्दल.
समीर हिरवेचं खरंच कौतुक आहे, कारण तो अशा तालुक्याला बिलॉंग करतो ज्या ठिकाणी कबड्डीचं हे आहे, दुर्भिक्ष आहे. खालापूर तालुक्याला तो बिलॉंग करतो आणि धेरण संघातना त्याने राष्ट्रीय स्तरावर वर्णी लावली स्वतःची, त्याबद्दल त्याचं विशेष कौतुक आहे.
धन्यवाद. पुढील सन्मान
पुढील सन्मान असणार आहे या स्पर्धेचे प्रमुख आयोजक पुरस्कर्ते अर्थात राजनभाई नार्वेकर. संपूर्ण ग्रामस्थांना विनंती करतोय की आपण आजच्या स्पर्धेचे पुरस्कर्ते अर्थात आयोजक राजनभाई नार्वेकर यांचा सन्मान घ्यायचा आहे.
पंचायत समिती सदस्य आणि या गावाचे कार्यसम्राट व्यक्तिमत्व, कबड्डी क्रिकेटवरती अपार प्रेम, माजी कबड्डीपटू अर्थात राजनभाई नार्वेकर यांचा सन्मान घेतोय.
असं म्हणतात की माणसानं सोन्यासारखं असावं, परंतु मी निश्चित म्हणणार नाही की माणसानं सोन्यासारखं असावं, कारण सोनं हे हातात राहतं, सोनं हे गळ्यात राहतं आणि सोनं हे तिजोरीत राहतं. माणसाने बनायचं असेल तर परिस समान बनावं, ज्याच्या सानिध्यात जावं त्याचं सोनं करावं. असं परिस समान व्यक्तिमत्व सन्माननीय आदरणीय राजनभाई नार्वेकर साहेबांचा सन्मान केला जातोय. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या दानशूर व्यक्तिमत्वाचा. हा सन्मान तुमचा होतोय, हा सन्मान तुमच्या कर्तृत्वाचा होतोय आणि हा सन्मान याच मातीमध्ये होतोय, याच सुपुत्राचा, भूमिपुत्र. धन्यवाद साहेब हा सन्मान आपण स्वीकारल्याबद्दल.
सर्व मान्यवरांना विनंती करतोय पुन्हा एकदा आपण व्यासपीठावरती येऊन आसनस्थ व्हायचं आहे.
धन्यवाद सर्वांनी आपण सन्मान स्वीकारल्याबद्दल. तर आता एक सामना हाय व्होल्टेज, एकीकडे आहे अलिबाग तालुक्याचा घणाघाती हल्ला चढवणारा जय हनुमान धेरण, तर दुसरीकडे पेण तालुक्याचा नवयुवकांचा संच वरसुआई वाशी पेण.
सर्व मान्यवरांना विनंती असेल आपण व्यासपीठावरती यायचं आहे. श्रेष बोलवतो थोडं. जे प्रेक्षक जर गॅलरीमध्ये आतमध्ये आले असाल तर प्रेक्षकांना विनंती असेल की आपण कृपया आपल्या गॅलरीमध्ये जाऊन बसायचं आहे. प्रेक्षक थोडेसे आतमध्ये आलेले आहेत, प्रेक्षकांना विनंती करतोय की आपण कृपया थोडेसे बा गॅलरीमध्ये जाऊन बसा. कुठल्याही प्रेक्षकांना आम्ही आतमध्ये बोलवलेलं नाही आहे, फक्त ग्रामस्थच आतमध्ये राहतील, मान्यवर आतमध्ये राहतील. बाकीचे प्रेक्षक आहेत, मायबाप प्रेक्षक, आपल्यासाठी गॅलरी बनवलेली आहे, त्या गॅलरीमध्ये जाऊन आपण विराजमान व्हायचं आहे. अत्यंत टफ मॅच या ठिकाणी सुरू होतोय. वाशी विरुद्ध धेरण हा सामना क्रीडांगण क्रमांक एक वरती आपण पाहतोय. चारी संघांना सुवर्ण संधी आहे. सुपर रेडसाठी बैलगाडी फायनल सम्राट सन्मान्य प्रसन्न साहेब सुर्वे यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आहे सुपर रेडसाठी. पंच आपण त्याची नोंद घ्यायची आहे. दोन्ही क्रीडांगणावरती हे पारितोषिक लाभलेलं आहे. आपण पाहतोय या ठिकाणी क्रीडांगण क्रमांक एक वरती वरसोई वाशी विरुद्ध जय हनुमान धेरण हा सामना आपण या ठिकाणी सुरू झालेला पाहतोय.
जय हनुमान धेरणच्या प्रांगणात वरसुआई वाशी संघाचा नवयुवक चढाई करतोय.
कृष्णा वाघमारे, साहिल पाटील आणि दिनेश जोशी आपण प्रेक्षकामध्ये कुठेतरी आहात. आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. आपला सन्मान होणे खूप गरजेचं आहे, कारण आपण जे काही सहकार्य या या कबड्डीला केलेलं आहे ते अफाट सहकार्य आहे. आणि त्याचबरोबर श्यामजी कदम आपण सुद्धा प्रेक्षकामध्ये कुठेतरी आहात. आपण व्यासपीठावरती येऊन आपला सन्मान स्वीकार करायचा आहे.
पाणी वगैरे मारून घ्या. जो पानी से नहाता है वो लिबास बदलता है, जो पानी से नहाता है वो लिबास बदलता है, जो पसीने से नहाता है वो इतिहास बदलता है. तर रसिको, आपण इतिहास वाचायला नाही, इतिहास रचायला जन्माला आलेलो आहोत, तर मेहनत घ्यावी लागेल.
जबरदस्त काय डिफेन्स झाला बघा. एका क्षेत्ररक्षकाकडून हा सुटला होता, अगदी निसटला होता आणि त्यानंतर सांघिक कामगिरी बघा अफलातून. म जे हनुमान धेरंड संघाची हे जबरदस्त सपोर्ट येतोय.
मातीतील युद्ध आपण पाहत आहात. थरारक अनुभव तुम्हाला निश्चितच येणार. अंगावर काटा येणारा क्षण, अर्थातच कणे विरुद्ध दर्यावर्दी नागाव बंदर. चढाईची धुरा क्रीडांगण नंबर दोन वर क्षेत्ररक्षण होतोय.
या ठिकाणी आपण पाहतोय आणखीन एक सन्मान आपण घेतोय, स्वागत घेतोय. अर्थात साहिल चिंचकर याला विनंती करतोय आपण पुढे यायचंय. साहिल आपल्या शुभहस्ते पुढील सन्मान होणार आहे. साहिल चिंचकर आपण पुढे या. अर्थात आपल्या शुभहस्ते सन्मानित होत आहेत कबड्डीपटू आणि अलिबाग रेवस पंचक्रोशीचे विद्यमान सदस्य अर्थात स्वप्नील पाटील वायशेत यांना आपण सन्मानित करायचं आहे. स्वप्नील पाटील आपण मध्यावरती यायचं आहे. स्वप्नील पाटील एक जय हनुमान वायशेत संघाचे कबड्डीपटू आणि अलिबाग रेवस पंचक्रोशीचे विद्यमान सदस्य स्वप्नील पाटील यांचा सन्मान होईल. अर्थात साहिल चिंचकर यांच्या शुभ हस्ते आपण सन्मान होतोय. क्रीडांगण क्रमांक एक वरची लढत आपण पाहिली तर जबरदस्त लढत, दोन दोन असा फरक या मॅच मध्ये दोन्ही संघाच्या बाजूला दोन पॉईंट आपण बघतोय. वरसुआई वाशी विरुद्ध जय हनुमान धेरंड हा सामना क्रीडांगण क्रमांक एक वरती पाहतो. तर क्रीडांगण क्रमांक दोन वरती कणे या संघाने आघाडी प्राप्त केली. पाच गुणांच्या आघाडीवरती नागाव संघाच्या विरुद्ध आपण पाहतोय तो म्हणजेच दर्यावर्दी नागाव बंदर विरुद्ध झुंजार कणे ही क्रीडांगण क्रमांक दोन वरची लढत.
मोहित मडवी माघार, त्याला प्रत्युत्तर देणार रोहन पाटील. एक नवयुवक चढाई करतोय, किती गुणांची लढाई करेल. रायगडच्या मातीत उसललेली जिद्द, गावागावातून धावून आलेली ताकद, काय भिरकवलाय. उतू नका मातू नका, घेतला वसा टाकू नका.
यानंतर पुढील सन्मान सन्मान्य महेशजी नार्वेकर आपल्याला विनंती असेल, आपल्या शुभ हस्ते पुढील सन्मान होतोय. महेशजी नार्वेकर आपण पुढे या. आपल्या शुभ हस्ते सन्मानित होतील माजी कबड्डीपटू आवाज गावचे अर्थात नागेश्वर आवाज संघाचे श्रीरंग मडवी. श्रीरंग मडवी यांचा आपण या ठिकाणी स्वागत आणि सन्मान करतोय महेशजी नार्वेकर यांच्या शुभ हस्ते. श्रीरंग मडवी बा आज पन्नास वर्ष पूर्ण होऊन सुद्धा गेली फोर्टी प्लसची क कबड्डी स्पर्धा खेळले होते आणि त्या कबड्डीचा आनंद सुद्धा श्रीरंग मडवी यांनी घेतला होता. फोर्टी प्लसच्या संघामध्ये ते या आताच्याच काही दिवसामध्ये खेळलेले असे जबरदस्त फिटनेस असणारे श्रीरंग मडवी यांचा आपण सन्मान घेतोय. धन्यवाद महेशजी नार्वेकर आणि धन्यवाद श्रीरंग मडवी. त्यानंतर मी प्रशांतजी चिंबुलकर यांना विनंती करेन की आपण पुढील सन्मान आपल्या शुभ हस्ते घ्यायचा आहे. सन्मान मूर्ती आहे अर्थात विश्वास म्हात्रे, माजी कबड्डीपटू जय हनुमान वायशेत आणि अलिबाग रेवस पंचकोशीचे माजी सदस्य अर्थात विश्वाजी म्हात्रे यांचा आपण स्वागत आणि सन्मान करतोय. एक जबरदस्त कबड्डीपटू राहिलाय. जय हनुमान वायशेत संघाला कित्येक पारितोषिक या खेळाडूने मिळवून दिलं तो म्हणजेच विश्वास म्हात्रे वायशेत.
लाजवाब सामना. आज समीर हिरवे आपल्या खेळाची चुणूक दाखवणार, भल्या भल्या खेळाडूंना आसमान दाखवणार हा मध्यरक्षक धेरण संघाचा आहे. परंतु वरसुआई वाशी सुद्धा काही माघार घेणार नाही.
खेळाडूनो, मैदानावर धावायला शिका, झुंजायला शिका, पण सगळ्यात आधी खरं बोलायला शिका. खोटं बोलून कदाचित आजचा डाव जिंकाल, पण लक्षात ठेवा, वेल रेफरीसारखी असते, ती कधीही शिंटी फुगू शकते.
पुढील सन्मान आहे. मी विनंती करतो महेंद्रजी चिंबुलकर आपल्या शुभहस्ते पुढील सन्मान घेतोय. महेंद्रजी चिंबुलकर आपल्या शुभहस्ते पुढील सन्मान आहेत आणि सन्मान मूर्ती आहेत.
मैदान क्रमांक दोन वरचा सामना संपलाय. थर्ड अँड फायनल कॉल द्या त्या ठिकाणी. मैदान क्रमांक तीन, सॉरी दोन.
क्रीडांगण क्रमांक दोन वरती आकादेवी बोरी विरुद्ध आई पांडवादेवी रायवाडी आपल्याला तिसरा आणि अंतिम पुकार. क्रीडांगण क्रमांक दोन वरती आपल्याला तिसरा आणि अंतिम पुकार. आपण क्रीडांगण क्रमांक दोन वरती चला. साहिल पाटील यांना सन्मानित करतील महेंद्रजी चिंबुल.